नमस्कार. आजची माहिती खरंच खूप म्हणजे खूप रंजक आहे. आपल्या सोर्सेसमधून एक अशी गोष्ट समोर येतेय की प्राचीन ऋषींनी केवळ दगडात देव कोरले नाहीत, तर डोंगर आणि गुहांना जणू योगाचं साधन बनवलं. विचार करा, अनेक शिवमंदिरं इतक्या उंच पर्वतांवर किंवा अगदी खोल गुहांमध्ये का बरं असतील? यामागे केवळ श्रद्धा आहे की आणखी काही? चला जरा खोलवर जाऊन बघूया.
अगदी बरोबर बोललात. ही जी ठिकाणं आहेत ना, ती केवळ निसर्गरम्य आहेत म्हणून निवडलेली नाहीत. पर्वतावर चढणं, ती जी शारीरिक क्रिया आहे, ती नकळतपणे आपोआप एक प्रकारची योगसाधनाच घडवते. ती आपल्याला दर्शनासाठी तयार करते, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्यासुद्धा.
हो का? म्हणजे डोंगर चढताना नकळत योग होतो, हे कसं काय? मला आठवतं, डोंगर चढायला लागलं की धाप लागते, पण लक्ष पूर्णपणे वाटेवर ठेवावं लागतं, नाहीतर गडबड.
बरोबर. ती जी धाप लागते ना, त्याने काय होतं, श्वास खोल आणि जलद होतो. योग भाषेत यालाच तर प्राणायाम म्हणतात. म्हणजे श्वासावर नियंत्रण साधण्याचा नकळत प्रयत्न. कळलं?
अच्छा, हो हो, प्राणायाम.
आणि तुम्ही म्हणाला तसं वाटेवर लक्ष केंद्रित करणं, त्याला म्हणतात धारणा, म्हणजे एकाग्रता. शिवाय ते जे शारीरिक श्रम होतात, त्याने शरीरात उष्णता निर्माण होते. एक प्रकारचं तपस घडतं.
तपस म्हणजे तपश्चर्या.
हो, तपश्चर्या. याने काय होतं तर शारीरिक आणि मानसिक शुद्धी होते.
वा, म्हणजे नकळतपणे प्राणायाम, धारणा आणि तपस चढाईमध्येच.
इतकाच नाही, हे श्रम झाल्यावर जी शांतता आणि थकवा जाणवतो ना, त्याला श्रमनानंद म्हणतात. म्हणजे श्रमानंतर मिळणारा आनंद. त्या अवस्थेत मन कसं एकदम शांत होतं, विचार थांबतात. ही अवस्था म्हणजे ध्यानाच्या जवळ जाणारी आहे.
खरंय, खूप दमल्यावर डोकं एकदम शांत होतं कधी कधी.
अगदी. हाच विचार होता मंदिरांची रचना करताना, की व्यक्ती शुद्ध आणि शांत अवस्थेत देवापुढे यावी. म्हणजे बघा, ही चढाई म्हणजे जणू एक संपूर्ण योगक्रमच आहे. सुरुवात म्हणजे वॉर्मअप, वाढता श्वास म्हणजे प्राणायाम, एकाग्रता म्हणजे धारणा, कष्ट म्हणजे तपस, मग शिखरावर पोचल्यावरती शांतता म्हणजे जणू शवासन, म्हणजे पूर्ण विश्रांती, आणि मग दर्शन, ते म्हणजे ध्यान, ते समाधी.
अविश्वसनीय. म्हणजे ही ठिकाणं फक्त नैसर्गिक नाहीत, तर जाणीवपूर्वक निवडलेल्या आध्यात्मिक प्रयोगशाळा आहेत म्हणायच्या. आणि पुराणात आपण ऐकतो कैलास पर्वत हे शिवाचं घर मानलं जातं. मग हे उंच पर्वत निवडण्यामागे तेही एक कारण असेल, बरोबर?
नक्कीच. पर्वत म्हणजे काय, तर शिवाचं शाश्वत, स्थिर आणि निर्लेप स्वरूप. निर्लेप म्हणजे कशातही न अडकणारं, अलिप्त. त्याचं प्रतीक आहे पर्वत. म्हणून पर्वतावरचं मंदिर म्हणजे एक प्रतिकात्मक कैलास.
प्रतिकात्मक कैलास, वा.
आणि ही चढण म्हणजे फक्त शारीरिक कष्ट नाहीत, ती आहे आध्यात्मिक उन्नती. आपल्या चेतनेचा प्रवास आहे तो. मूलाधार चक्रापासून, म्हणजे आपल्या अस्तित्वाच्या मुळापासून, ते थेट सहस्रार चक्रापर्यंत, म्हणजे सर्वोच्च चेतनेपर्यंत. जणू काही आपण सांसारिक गोंधळापासून दूर एका उच्च अवस्थेकडे जातोय. आणि असंही मानतात की उंच ठिकाणी एक विशिष्ट सकारात्मक ऊर्जा असते, स्पंदनं असतात, जी ध्यानाला मदत करतात.
हे सगळं पर्वतांबद्दल झालं, पण मग अनेक महत्वाची शिवमंदिरं तर गुहांमध्ये पण आहेत. उदाहरणार्थ अमरनाथची गुफा किंवा त्र्यंबकेश्वर जवळही आहेत गुफा. या गुफांचं काय रहस्य?
हा. गुहा. गुहा या शब्दाचा संस्कृतमध्ये खूप खोल अर्थ आहे. तो म्हणजे हृदय गुहा. आपल्या हृदयातील ती जागा जिथे आपला खरा स्व, आपला आत्मा असतो.
हृदय गुहा.
हो. गुहेतलं मंदिर आपल्याला आठवण करून देतं की खरं शिवालय बाहेर नाहीये, ते आपल्या आत आहे. गुहेतला जो अंधार असतो ना, तो आपल्या अज्ञानाचं प्रतीक मानला जातो आणि तिथे जो छोटा देवा तेवत असतो तो ज्ञानाच्या प्रकाशाचं प्रतीक.
म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे.
अगदी. आणि ती जागा म्हणजे जणू गर्भगृह, गर्भाशयासारखी, जिथे आंतरिक परिवर्तन होतं, नवनिर्मिती होते.
आणि गुहेत आवाज घुमतो, त्याचं काय? त्याचा काही संबंध आहे? मी ऐकलंय काहीतरी.
बरोबर पकडलत. गुहेतील तो जो नैसर्गिक ध्वनी अनुनाद असतो, म्हणजे आवाजाचा घुमणारा परिणाम, तो ओमसारख्या मंत्रांच्या जपासाठी किंवा नादयोगासाठी, म्हणजे ध्वनीच्या कंपनांवर आधारित जो योग असतो, त्यासाठी खूप प्रभावी असतो. तर बघा, पर्वत उंची जर चेतनेच्या शिखराचं प्रतीक असेल, तर गुहा, खोली हे आत्म्याच्या खोलवर जाण्याचं प्रतीक आहे, स्वतःच्या अंतरंगात डोकावण्याचं प्रतीक.
म्हणजे पर्वतावर चढणं आणि गुहेत उतरणं हा शिवापर्यंत पोहोचण्याचा एक पूर्ण योगिक प्रवास झाला, बाहेरून आतपर्यंतचा. खरंच अद्भुत. ही केवळ एक तीर्थयात्रा नाहीये, तर हा एक सखोल आंतरिक अनुभव आहे, जो आपल्या पूर्वजांनी किती विचारपूर्वक रचलाय.
अगदी बरोबर. पर्वत आणि गुहा ही बाहेरची प्रतीकं आहेत, पण ती आपल्याला आपल्या आतल्या कैलासाकडे आणि हृदय गुहेकडे घेऊन जातात. शिवाचा शोध बाहेर निसर्गात घेताना तोच शोध स्वतःच्या आत घेण्याची ही प्रेरणा आहे यात.
आजच्या या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात येतोय. आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात जिथे रोज काही डोंगर चढायला किंवा गुहेत जायला मिळत नाही, तिथे आपण आपल्या आतला तो शांत कैलास किंवा ती खोल गुहा कशी शोधायची, आपल्या अंतरंगात ती शांत जागा कशी मिळवायची, जिथे स्वतःची खरी ओळख पटेल आणि क्षणभर का होईना खरी शांतता मिळेल, यावर विचार करायला हवा नक्की.